दरवर्षी ग्रीष्म ऋतूमधील वाढत्या उन्हाच्या तीव्रतेपासून विठुरायास शीतलता मिळावी या भावनेतून पाडव्यापासून चंदनउटी पूजेस प्रारंभ करण्याची परंपरा आहे. त्यामुळे सोमवारी पाडव्यापासून दररोज 1.5 किलो चंदनाचा लेप विठ्ठलाला लावण्यात येणार असून ही पूजा मृग नक्षत्रापर्यंत चालणार आहे. राजसुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया कस्तुरी, मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती, संत तुकाराम महाराज यांनी विठुरायाच्या चंदन उटी पूजेचे वर्णन केले आहे. गुढीपाडव्यापासून विठ्ठल रुक्मिणीची चंदन उटी पूजा सुरू झाली आहे. मृग नक्षत्रापर्यंत चंदन उटी पूजा केली जाते. पाडव्यापासून दररोज दुपारी 4 वाजता मोठ्या भक्तिभावानं विठुरायाची चंदन उटी पूजा संपन्न होत असते. उन्हाळ्यातील असह्य करणाऱ्या उकाड्याबरोबरच तीव्र उष्णतेमुळे सर्वसामान्य माणसाच्या मनाची होणारी घालमेल आणि तगमग आपण नेहमीच अनुभवतो. उष्णतेचा मनुष्य आणि प्राणीमात्राला जसा त्रास होतो तसंच देवांनाही होतो अशी धारणा भक्तांमध्ये असते. उन्हाळ्यातील उष्णतेपासून विठुरायाचेही संरक्षण व्हावे व थंडावा मिळावा यासाठी दरवर्षी चंदन उटी पूजा केली जाते. ही परंपरा अनेक शतकांपासून मंदिरात सुरू आहे. सध्या दररोज 1.5 किलो सुवासिक चंदन उगाळून त्याचा विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या सर्वांगाला लेप लावला जातो. चंदन उटी पूजेमुळे नेहमीपेक्षा देवाचे रूप अधिक खुलून दिसते. हे सुंदर देवाचे रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविक आतुर असतात. चंदन उटी पूजेसाठी दरवर्षी भाविकांकडून आगाऊ नोंदणी केली जाते. याच काळात मंदिर समितीला चांगले उत्पन्नही मिळते. चंदन उटी पूजेनंतर देवाला शिरा, पोहे, सुकामेवा, कैरीचं पन्हे आणि थंड लिंबू सरबत असा खास नैवेद्यही दाखवला जातो. चंदन उटी पूजेसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने कर्नाटकामधील बंगळुरू, मैसूर येथील उच्च प्रतीचे सुगंधी 400 किलो चंदन खरेदी केले आहे. पूजेसाठी रोज 1.5 किलो चंदन उगाळून त्याचा लेप देवाला लावला जातो. चंदन उटी पूजेमुळे देवाचे रूप सुवर्णालंकारापेक्षाही उठून दिसते. म्हणूनच अनेक भाविक चंदन उटी पूजा करून समाधान व्यक्त करतात. India news TV 24 bureau report, Pandharpur.
Sir पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला.